आणि
हा.
आपली मतदारांची संख्या 54,808 आहे.
54,808.
हो.
आणि मेल फिमेल?
हो ना.
28,276 पुरुष, 26,529 महिला आहेत आणि 3 इतर थर्ड जेंडर.
सर.
हो. आता आपण व्यापक प्रचार प्रसिद्धी केलेले, जागोजागी फ्लेक्स पण लावलेले आहेत की उमेदवारांना मदत व्हावी म्हणून.
हो, साहेबाला ॲडमिट करा. सीओ साहेब, सीओ साहेब.
आणि प्लस आपण बाहेर आता इथे 5 डेस्क लावलेले आहेत आणि आपला प्रयत्न असा आहे की जे उमेदवार अर्ज भरण्यासाठी येतील त्यांचं सगळं शंका निरसन जे असेल ते बाहेर होईल. म्हणजे एखाद्याला माहिती मिळाली नाही किंवा समजा कागदपत्र काय लागतात व्यवस्थित कळलं नाही आणि त्या कारणामुळे एखादा व्यक्ती अपात्र ठरू नये हा आमचा प्रयत्न आहे. जेवढे उमेदवार आपल्याकडे येतील प्रत्येकाचा अर्ज हा कसा वैध राहील याची जबाबदारी मी त्या ठिकाणी घेणार आहे.
आता ही जी आपली प्रारूप यादी सर अंतिम झालेली आहे का? नंबरिंग वगैरे जे आहे ते अंतिम झालेली आहे का? कारण आता एक कन्नडचा एक असंच ग्रुपवर चालू आहे का कन्नडची प्रारूप यादी अंतिम झालेली नाही आणि काही उमेदवारांनी तो नंबरिंग टाकून आता उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तर सूचक अनुमोदक.
माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार सिल्लोड नगर परिषदेची निवडणूक जाहीर करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने दिनांक 17 नोव्हेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत. दिनांक 2 डिसेंबर रोजी निवडणूक प्रक्रिया राबवण्यात येणार असून 3 तारखेला निकालाची प्रक्रिया राबवली जाणार आहे. या निवडणुकीमध्ये एकूण 54,000 मतदार असणार आहेत. 14 प्रभागांमध्ये आपले एकूण 28 नगरसेवकांच्या जागा आणि एक नगराध्यक्ष असे एकूण 29 जागांसाठी मतदान होणार आहे. यासाठी आचारसंहितेची विविध पथके 24/7 कार्यान्वित करण्यात आलेली आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने प्रशासनाची जय्यत तयारी झालेली आहे. मी सर्वांना आवाहन करतो की या प्रक्रियेमध्ये सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात सहभागी व्हावं आणि मतदानाची टक्केवारी ही जास्तीत जास्त असावी यासाठी प्रशासनातर्फे आपणास आवाहन करण्यात येत आहे.
दुबार मतदार
दुबार मतदारासंदर्भात माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनेनुसार डोर टू डोर व्हेरिफिकेशन यामध्ये केले जाणार आहे. त्याच पद्धतीप्रमाणे मतदार यादीमध्ये जी मतदार यादी प्रत्यक्ष मतदान केंद्रावर दिली जाणार आहे त्यामध्ये दुबार मतदानासमोर डबल टिक केलेली आहे. त्यामुळे मतदान केंद्राध्यक्ष यांना दुबार मतदार ओळखणे सोपे जाईल. त्यासाठी स्वतंत्ररित्या एक घोषणापत्र घरी किंवा मतदारांनी घरी भरून न दिल्यास मतदान केंद्रावर मतदान केंद्राध्यक्षमार्फत भरण्याची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून कुठल्याही परिस्थितीमध्ये दुबार मतदार होणार नाही याची जय्यत तयारी प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे.
Sir, expected
रिपीट वोटर्स एक नंबर है आपके पास, कितने वोटर्स है रिपीटेड?
आपल्याकडे आज ५४,००० मतदार सिल्लोड नगर परिषदेमध्ये आहेत. ५४,८०८ मतदार.
तर आचारसंहितेचा भंग होणार नाही याची काय दक्षता घेणार आहे तुम्ही?
त्या अनुषंगाने बैठे पथके आपण ४ मुख्य रस्त्यांवर ठेवलेली आहेत. त्याच पद्धतीप्रमाणे ३ फिरती पथके संपूर्ण नगर परिषद क्षेत्रामध्ये ठेवलेली आहेत आणि व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम ज्या आहेत, ज्या विविध रॅली, कार्यक्रम, प्रचार कार्यालय असतील किंवा उमेदवारी अर्ज भरणे असतील, याचे आपण पूर्णपणे व्हिडिओ शूटिंग करणार आहोत, जेणेकरून विनापरवानगी होणारे कार्यक्रम किंवा खर्चावर नियंत्रण ठेवणे या गोष्टी आपल्याला साध्य करता येणार आहे.
तर ज्या दिवशी मतदान ही प्रक्रिया होणार आहे, तर जे दुबार मतदार आहे तर त्यांच्या ओळख किंवा त्यासाठी आपण वेगळा एखादा प्राधिकृत अधिकारी नेमणार आहात?
त्यासाठी आपण प्रशिक्षण अरेंज केलेले आहेत आणि जे मतदान केंद्राध्यक्ष आहेत, आपण प्रत्येक मतदान केंद्राध्यक्षाला दुबार मतदारांची यादी ही स्वतंत्ररित्या आपण कळवलेली आहे आणि प्रशिक्षणामध्ये त्याच्यात स्पष्ट सूचना तशा त्यांना देण्यात येणार आहेत.
अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो इसे लाइक और शेयर ज़रूर करें और हाँ, SC news को सब्सक्राइब और फॉलो करना ना भूलें। साथ ही बेल आइकन दबाएं ताकि कोई भी न्यूज़ आप मिस ना करें। तो जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए SC news, खबर वही जो सच है।